औचित्य साधून मिळून साऱ्या जणी पर्व दुसरं या कार्यक्रमाचे मुख्य उपस्थिती रेडी गावचे सरपंच सन्माननीय भाई राणे. यानंतर भिसे या ठिकाणी मी मांजरेकर यांना विनंती करतोय की आपण ग्रामपंचायत सदस्य विनोद राणे यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करतील नागोडकर मॅडम. ग्रामपंचायत सदस्य सागर नागोडकर मॅडम, ग्रामपंचायत सदस्य सौ सावंत मॅडम यांचं. तसंच आपले युट्यूब माऊली डीजेचे वैभव असोलकर यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करतायत. तसंच या ठिकाणी जमलेल्या महिलांना विनंती करतोय, आपल्यापैकी कोणीतरी एक प्रतिनिधी म्हणून यांचं या ठिकाणी गुलाबपुष्प देऊन स्वागत केलं जात आहे. आपण त्यांचं स्वागत करावं. नमिता नागोळकर मॅडम यांच्या सहकार्यानं हा संपूर्ण कार्यक्रम चालणार आहे. त्यांना भावी वाटचालीस आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो.
नमोऽस्तु ते दीपज्योतिर्नमोऽस्तु ते. शुभं कुरु त्वं कल्याण.
या ठिकाणी लवकरच गार्डन व सुसज्ज असं स्टेज या ठिकाणी होणार आहे. आपण बघतोय आहोत, या ठिकाणी अनेक सांस्कृतिक कार्यक्रम होतात. पुढच्या वर्षी भव्य दिव्य स्टेज रंगमंचावरती महिला दिनाचा हा कार्यक्रम या ठिकाणी होईल. ते आपण आपल्यापर्यंत त्यांनी पोहोचवावे.
आज या ठिकाणी जागतिक महिला दिनाच्या निमित्त व्यासपीठावर उपस्थित आपल्या गावचे प्रथम नागरिक रामसिंग राणे सर, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचा आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते मांजरेकर साहेब, त्याचबरोबर ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायतीच्या माजी उपसरपंचा सातुस्कर मॅडम आणि आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व महिला भगिनी यांचं सुरुवातीला ग्रामपंचायत रेडीच्या वतीने मी स्वागत करतो. आजचा दिवस हा आपल्याला 8 मार्च हा महिला दिवस म्हणून संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो आणि चालू वर्षी आपल्याकडे 8 मार्च रोजी महाशिवरात्रीचा कार्यक्रम असल्यामुळे आपण थोडं कार्यक्रमामध्ये बदल करून तो कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न करत आहोत. महिला दिनाचं जे महत्त्व आहे हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. अगदी 1908 साली सुरुवातीला न्यूयॉर्क या शहरामध्ये त्या ठिकाणी सर्व महिला संघटित झाल्या आणि त्यावेळी महिलांवरती होणारे त्यावेळीचे जे काही अन्याय होते, म्हणजे काम करत असताना कामाच्या वेळेला बंधनं नव्हती, अहोरात्र काम करायचं, त्याचबरोबर त्या ठिकाणी अतिकष्टाची कामं महिलांना सोपवली जात होती, महिलांना कुठल्याही प्रकारचा बोलण्याचा, मतदान करण्याचा अधिकार नव्हता आणि हे सगळे अन्याय सहन करत असताना 1908मध्ये सर्व त्या ठिकाणी काम करणाऱ्या ज्या महिला होत्या, जवळपास 15,000 महिला एकत्र आल्या आणि त्यावेळी पहिल्यांदाच त्यांनी त्या प्रशासनाच्या विरोधात आवाज उठवला आणि त्यांच्या प्रमुख 3 ज्या मागण्या होत्या त्याच्यामध्ये त्यांना आपल्याला मतदानाचा हक्क मिळावा, आपल्या कामाची जी वेळ आहे तर ती वेळ कमी करण्यात यावी आणि तिसरी जी मागणी कामाप्रमाणे दाम मिळावं. तर अशा पद्धतीनं या महिला दिनाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली.
आणि त्याच्या वर्षी 8 मार्च रोजी आपण जागतिक महिला दिन या ठिकाणी साजरा करत असतो. त्यानंतर रशियामध्ये सुद्धा अशाच प्रकारे महिलांनी उठाव केला. 8 मार्च रोजी त्यांनी एक शांतता रॅली काढली आणि त्यानंतर मग हा जो 8 मार्च दिवस आहे तो संपूर्ण जगामध्ये जागतिक महिला दिन म्हणून त्याला मान्यता मिळाली आणि आज आपण हा 8 मार्चचा जो दिन आहे तो या ठिकाणी साजरा करत आहोत. मला माहिती आहे की या ठिकाणी कार्यक्रम जरी 4 वाजता आम्ही डिक्लेअर केलेला असला तरी काही महिला ह्या अगदी 3-3:30 वाजल्यापासून या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. त्याच्यामुळे आपली कोणाचीच मानसिकता म्हणजे भाषणं वगैरे काय ऐकण्याची नाही, कार्यक्रमासाठी सगळ्यांचे डोळे आसुसलेले आहेत. त्यामुळे आम्ही हा कार्यक्रम न लांबवता आपल्याला या सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विनंती करतोय आपले सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार मांजरेकर यांना की आपण शुभेच्छा द्याव्या.
रेडी ग्रामपंचायत आयोजित जागतिक महिला दिन निमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्वांचे मी हार्दिक स्वागत करत आहे. तसेच जास्त काही मी बोलत नाही. सर्व महिलांना जागतिक दिनाच्या शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
औचित्य साधून रेडी ग्रामपंचायत आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम मिळून साऱ्या जणी आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. महिला आपल्या रेडी गावामध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रम महिलांचे होतात आणि रेडीची सर्व महिला भगिनी ज्या आहेत त्या भरभरून त्या कार्यक्रमाला नेहमीच प्रतिसाद देत असतात. त्याचबरोबर ती बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिला समृद्धीकरण चालू आहे. ग्रामपंचायतच्या वतीनं अनेक बचत गटांना, अनेक महिलांना आर्थिक स्वरूपात किंवा शासकीय निधीच्या माध्यमातून त्यांना मदत करत असतात. अनेक कुटुंबामध्ये जर आपल्या कुटुंबातील एक व्यक्ती किंवा पती दुर्दैवी जर आपल्यातून निघून गेल्यानंतर त्या कुटुंबावरती दुःख ओढतं, तो कुटुंब पूर्ण खालावतं. पण अशाच कुटुंबावरती आलेला एक प्रसंग आणि त्या प्रसंगातनं त्या कुटुंबानं मात देत आपल्या मुलीच्या मदतीनं आज सर्व्हिसिंग सेंटर चालू केलेलं आहे आणि त्या महिलेला रेडी ग्रामपंचायतच्या वतीनं नाही तर आपल्या सर्वांच्या वतीनं सलाम. म्हणूनच मी या ठिकाणी त्या भगिनीला आमंत्रित करतोय व्यासपीठावरती, जिनं आपलं दुःख बाजूला ठेवून पुन्हा एकदा जोमानं कामाला लागण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. ती श्रीमती रिया राकेश रेडकर व तिची कन्या गायत्री रेडकर यांना व्यासपीठावरती येण्याची विनंती करतोय आणि आपल्याला सर्वांना विनंती करतोय, त्यांचं जोरदार टाळ्यांनिशी आपण त्यांचं उत्साह वाढवूया. त्याने सर्व्हिसिंग सेंटर चालू केलेलं आहे. आपल्या पायावरती उभं राहून आपलं कुटुंब पुढे नेण्याचा प्रयत्न ते करत आहेत. त्यांना रेडी ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांना सलाम आहे. त्यांच्या कार्य पुढे चालू ठेवावं व त्यांचा आदर आपण सर्वांनी या ठिकाणी राखला पाहिजे. त्यांनी आपल्या रेडी गावामध्ये सर्व्हिसिंग सेंटर चालू केलेलं आहे आपल्या कन्येच्या सहकार्यानं. त्याबद्दल रेडी ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांना त्यांचा सन्मान केला जातोय. तसंच या भरगच्च अशा कार्यक्रमाला आपल्याला निवेदक म्हणून लाभलेले आहेत ते ज्यांनी वेतोबा सिरियलमध्ये पोलीस पाटीलची भूमिका साकारलेली आहे. सध्या एक महानाटक म्हणून अयोध्या नाटक सगळीकडे गाजतंय. त्या नाटकामध्ये विविध अशा 5 भूमिका ते साकारत आहेत. असे निवेदक सन्माननीय निलेशजी गुरव यांचं ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी सन्मान केला जातोय. मी सरपंच सन्माननीय रामसिंग उर्फ भाई राणे यांना विनंती करतोय, उभरते सितारे म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातंय ते निलेश गुरव यांचा आपण सन्मान करावा. वेतोबा सिरियल मध्ये पोलीस पाटीलची भूमिका करणारे निलेश गुरव तसंच त्यांची मिसेस पण या ठिकाणी आहे. मी त्यांनाही विनंती करतोय की आपण व्यासपीठावरती यावं. त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणाऱ्या त्यांच्या मिसेस उभयतांचा रेडी ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जातोय. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून रेडी ग्रामपंचायत आयोजित मिळून साऱ्या जणी या कार्यक्रमामध्ये आपल्याला निवेदक म्हणून लाभलेले सन्माननीय निलेशजी गुरव व त्यांच्या सौ यांचं रेडी ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी सन्मान केला जातोय. निलेश गुरव यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलेले आहेत त्यांच्या सौ, त्यांना भावी वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तसंच या कार्यक्रमासाठी आम्हाला संगीत साथ म्हणून लाभलेले विनय व मेघन कृष्णाजी यांचाही या ठिकाणी सन्मान केला जातोय. विनायक नागोजी, मेघन कृष्णाजी या ठिकाणी औचित्य साधून या ग्रामपंचायतनं या ठिकाणी खाली एक वही फिरते आहे. सन्मानाने भाई राणे यांना विनंती करतोय की आपण या कार्यक्रमाला उपकृत करावे.
नमस्कार. आज या ठिकाणी उपस्थित सर्व ग्रामपंचायतचे कर्मचारी, उपस्थित बहुसंख्येने या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिसतोय त्या माझ्या माता भगिनी, या ठिकाणी उपस्थित सर्व रेडी गावचे ग्रामस्थ. आज सांगायला गेलं तर रेडी ग्रामपंचायतकडनं या जी काही महिलांसाठी जो काही आज महिला दिनाचा प्रोग्राम आयोजित केला, खरोखर चांगला अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद आणि सर्व ग्रामपंचायतच्या आमच्या सर्व जे काही महिला सदस्य आहेत यांनी जो भरीभार घेऊन इथे चांगला अगदी यशस्वी प्रोग्राम होण्यासाठी जे काही प्रयत्न केले त्याबद्दल सर्वप्रथम सर्व महिलांना आणि या माझ्या महिला सदस्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. या ठिकाणी चांगला अगदी महिलांसाठी आपल्या गावात चांगलं व्हायला पाहिजे आणि महिलांच्या भविष्यासाठी आणि महिलांच्या ते कामात भविष्यात कामं व्हायला पाहिजे यासाठी आपल्या महिला सदस्या चांगलं अगदी या ठिकाणी म्हणजे जेव्हा केव्हा आम्ही जेव्हा भेटतो तेव्हा महिलांसाठी काय करायला पाहिजे या सर्व आपल्या महिला सदस्य या ठिकाणी आम्हाला सांगत असतात. आणि त्यातूनच रेडी ग्रामपंचायतकडून या आर्थिक वर्षात आपल्या ग्रामसंघांना पण काही छोटं मोठं होईना पण आम्ही पण हातभार लावून आपल्या महिलांना सक्षम करण्यासाठी प्रयत्न या ठिकाणी केले आहेत. खरोखर जे काय आज महिला दिनाचं ज्यांनी ज्यांनी आज या कार्यक्रमासाठी भाग घेतला आहे आणि त्यांना आपण या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपण सर्व जे काही आपण सर्वांनी जे काही डान्स कॉम्पिटिशन किंवा इतर ज्या कॉम्पिटिशन भाग घेतात त्यात आपण चांगला अगदी आपला खेळ खेळून आपण जे काही आता इथे भाग घेणार आहात त्याचा चांगला अगदी या कार्यक्रमाचा आनंद घ्या. खरोखर सांगायला गेलं तर देवतांच्या बाबतीत पण जे काही मुख्य जे काही अधिकार आहेत म्हणजे आता लक्ष्मीकडे लक्ष्मी आहे आणि सरस्वती देवी आहे तिच्याकडे विद्या आहे, म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी आज देवतांनी पण महिलांकडे दिल्या आहेत आणि त्यामुळेच महिला आज सक्षम आहेत. कारण आज जे काही आपण सर्वजण महिला आपल्या पहिलीच्या काळी चूल आणि मूल याकडे आपण सर्वजण होतात. आज आपल्या पुरुषांच्या बरोबरीला खांद्याला खांदा लावून या ठिकाणी आपण पण कुटुंबाला सावरण्याचा, कुटुंबाचा एक भाग आणि कुटुंबात चांगलं अगदी गुणागोविंदाने नांदता कसं येईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करतात. खरोखर आपलं सर्वांचं कौतुक करतो. या ठिकाणी पुरुष वर्ग आहे, पुरुष वर्गांना पण आपल्या माता, घरातील माता बंधू भगिनींना आपण कायम त्यांचा आदर करा, त्यांचा सन्मान करा. जे जे काही कुठे चुकत असतील त्यांना काही आपलं जे काही कुटुंब आहे या कुटुंबात सगळ्यांना सामावून घेऊन चांगला मार्ग दाखवण्यासाठी सर्वजण प्रयत्नशील राहा. या ठिकाणी या महिला दिनाच्या निमित्ताने आपण सर्वजण प्रोग्रामसाठी उत्सुक आहात, त्यामुळे या महिला दिनाच्या कार्यक्रमासाठी आपल्याला शुभेच्छा देतो. येथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाचा शेवटचा भाग म्हणजे आभार प्रदर्शन आणि ही जबाबदारी मी देतोय उपसरपंच मॅडम सौ नमिता नागोळकर यांनी.
व्यासपीठावर
हॅलो.
नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आता सर्वांचीच नावं घेत नाही, सरपंच साहेबांनी सर्वांचीच नावं घेतले, सगळे माझे सहकारी मान्यवर, आपले ग्रामसेवक अधिकारी आमचे कायम आम्हाला ज्यांचा पाठिंबा असतो असे आमचे नंदू मांजरेकर, इथे काही कमी पडलं तर पटकन धावत जायचं आणि त्यांच्या घरातून घेऊन यायचं, असं त्यांचं आम्हाला नेहमी सहकार्य लाभतं. तसंच आपल्याकडे आपल्याला आज लाभलेले आपल्या TV कलाकार म्हणजे खरंच आपल्याला नशिबाने आणि म्हणजे अगदी काय म्हणतात ॲक्सिडेंटली भेटले ते आम्हाला काल अचानक, असे आपले निलेश गुरव साहेब, माजी रेडीगावच्या माजी उपसरपंच गायत्री मॅडम आणि तुम्ही माझ्या सर्व माता भगिनी आणि माझ्या मैत्रिणींनो, मला माहिती आहे तुम्हाला अजिबात इंटरेस्ट नाही आहे मी काय बोलते याच्यात, कारण तुमचा मेकअप उतरला आहे दुपारपासून, त्याच्यामुळे मी काय जास्त इथे काय हे करत नाही आहे. पण मी खरोखरच तुम्हाला सांगेन, मी आता उभं राहण्याचं एकमेव कारण म्हणजे आपण जे इथे उभे राहिलो आहेत ना, आता सरपंचांनी जे सांगितलंय की लक्ष्मी म्हणा सरस्वती म्हणा, पण सगळे जरी असले तरी आराधना ही श्री गणेशाचीच केली जाते. आपल्या पाठीशी जरी आपण महिलांनी एकत्र मिळून आपण खरोखरच खूप मला एवढा अभिमान वाटतो. मी आता अँकर साहेबांना पण सांगत होते की माझ्या गावातील 60 प्लसच्या पण माहीत असं महिला म्हणजे 60 वर्ष पार झालेल्या पण महिला इथे परफॉर्म करणार आहेत, त्याच्यामुळे कार्यक्रम पण तेवढाच बहरदार झाला पाहिजे. पण आपल्याला हे कार्यक्रम करण्यासाठी आपल्या पुरुष वर्गाचा किंवा आपल्या गावातील बऱ्याच जणांचा दात्यांचा पण आपल्याला इथे खूप पाठिंबा मिळालेला आहे. मला वाटतं 26 जानेवारीपासनं म्हणा मला लोक सगळे विचारतात की मॅडम आज काय करताय ना, नमिता काय यंदाचा प्रोग्राम काय महिला दिनाचा, आणि त्यात त्यांच्या साथ म्हणजे त्यांची पण खरोखरच साथ आहे. आता मी सर्वांचीच नावं घेत नाही, बऱ्याच जणांनी आम्हाला इथे हा प्रोग्राम करण्यासाठी सहकार्य केलं आहे, त्या सर्वांचे मी खूप आभारी आहे, तुमची सर्वांची आभारी आहे आणि त्याहीपेक्षा तुमच्या घरातील पुरुषांची मी आभारी आहे की त्यांनी तुम्हाला मला माहिती आहे, मी आता जिथे ऐकते ना, ओ काय चालला काय, प्रत्येक वाड्यात बायका नाचताना दिसतात आणि गाताना दिसतात, तर खूप बरं, म्हणजे खरोखरच खूप छान वाटते. मग मी त्याच्यासाठी तुमचे आभार मानेन, ते तुमचे कुटुंब प्रमुखाचे, ज्यांनी तुम्हाला इथे येण्यासाठी पण प्रोत्साहन दिलं. बऱ्याच जणांनी आपला ओपन स्टेज म्हणून बरेच काही कमेंट्स झाले आहेत, पण मला आजचा जी तुमची उपस्थिती आणि आपले जे 23, 24, 25 आज आपल्याकडे प्रोग्राम आहेत, आता अँकरना टेन्शन झालं आहे की 25 प्रोग्राम कधी करायचे आणि गेम कधी ठेवायचे. काही दात्यांनी तर आम्हाला सांगितले की त्यांचे काही आमचे गेम ठेवा, म्हणजे आम्ही हे करतोय, गिफ्ट द्यायचे आहेत आम्हाला महिलांसाठी. ज्या महिला स्टेजवर परफॉर्म करत नाही आहेत त्यांनी आपल्या गेममध्ये येऊन आपल्या जे काही गुण आहेत ते दाखवायचे आहेत. असे सर्वांसाठी आज आपण हा कार्यक्रम आयोजित केला आहे. सर्वांनी याचा सहभाग घ्या, खूप मजा करूया. काही जरी आमच्याकडून जर राहून गेलं तर आम्हाला मोठ्या मनाने माफ करा. आणि मी इथे माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्रामपंचायत आयोजित मिळून साऱ्या जणी हा कार्यक्रम आणि तो कार्यक्रम करण्यासाठी आपण सर्वजण उत्सुक आहात. मी या व्यासपीठाच्या आज्ञेवरून हा स्वागतपर कार्यक्रम व उद्घाटनपर कार्यक्रम संपल्याचे जाहीर करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.